हरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधवा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता घडो पुण्यराशी साष्टांग नमस्कार माझा तया संत श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. कपीवर्य महारुद्र हनुमान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम मातृदेवो भव, ओम पितृदेवो भव. रामकृष्ण हरी. भक्तविजयाचा दहावा अध्याय. या अध्यायामध्ये संत ज्ञानदेव आणि संत नामदेव दोघांची भेट, दोघांच्या तीर्थयात्रेचा सुखसंवाद. ज्यावेळी दोन संत एकत्र येतात त्यावेळी त्यांच्यामध्ये विचारांची काय देवाणघेवाण होते. पहा, दोघांचा अनुभव किती गोड आहे कथा. ग्रंथकर्त्यांनी ग्रंथाच्या सुरुवातीला सांगितले, तुम्ही जे श्रोते आहात तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही भगवंताच्या कथा श्रवण करत आहात. भगवंताच्या कथेने तुमच्या मनाला शांती तर लाभेल, परंतु भगवंताच्या परमामृताची जी गोडी तुम्हाला कथा रूपाने जी लाभत आहे त्याचा तुम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी सुख उपभोग घेत आहात. खरंच तुम्ही धन्य आहात. ग्रंथकर्त्याला विनंती करून कथेस सुरुवात केलेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा आणि नामदेव महाराजांचा खूप सुंदर संवाद या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. आपण श्रवण करूयात. पहा, ग्रंथकर्त्यांनी कथेचं महिमा मंडन करत असताना श्री गणेशाला वंदन करून, सरस्वती मातेला वंदन करून कथेस प्रारंभ केलेला आहे. एके दिवशी संत ज्ञानदेव तीर्थयात्रा करत करत पंढरी तीर्थक्षेत्रामध्ये येऊन पोहोचले. पंढरी क्षेत्रामध्ये आल्यानंतर चंद्रभागेचं स्नान केलं. चंद्रभागेचं स्नान करून भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी ज्ञानदेव निघालेले आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले. वाटेमध्ये नामदेवाची भेट झाली आणि दोघांच्या भेटीचा हा जो प्रसंग आहे अतिशय गोड प्रसंग आहे.
नामदेव महाराज ज्ञानदेवाला म्हणतात, ज्ञानदेवा, आज मी धन्य झालो. या पंढरीच्या पावन तीर्थक्षेत्रामध्ये राहत असताना, देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन असताना तुम्हा संतांचं मला दर्शन व्हावं, आज माझं जीवन खरंच धन्य झालेलं आहे. ज्ञानदेवा, तुमची भेट मला झाली, खरंच या जीवनाचं सार्थक झालं. नामदेवांचे हे शब्द आहेत, ज्ञानदेवांचे शब्द आहे का? नामदेवा, पंढरी तीर्थक्षेत्रामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी तर मी आलोच होतो, परंतु तुमचा सहवास व्हावा, तुमचं दर्शन व्हावं, माझ्या मनामध्ये खूप दिवसापासून इच्छा होती. तुमच्या भेटीसाठी खूप दिवसाची ही तळमळ, आज तुम्हाला पाहिलं, मला आनंद वाटला, आनंद वाटला मला. ज्ञानदेव सांगत आहेत आणि दोघांच्या गुजगोष्टी सुरू आहेत. दोघांचा संवाद सुरू असताना नामदेवांनी पुन्हा ज्ञानदेवाला चंद्रभागेकडे घेऊन गेले. सुंदर या ठिकाणी चंद्रभागेचं स्नान करविलं, पुंडलिकरायाचं दर्शन घडविलं आणि मग पांडुरंगाच्या दर्शनासाठी दोघच्या दोघं आलेले आहेत. दोघांनीही पांडुरंगाचं दर्शन घेतलं, देवाला आनंद वाटला. ज्ञानदेव आलेले आहे दर्शनासाठी, दर्शन झालं आणि देवाचं दर्शन घेऊन दोघा जणांचा संवाद सुरू असताना ज्ञानदेवांनी आपल्या मनामधलं जे काही गुह्य होतं, मनामधली जी इच्छा होती ती नामदेवरायांना बोलून दाखवताना ज्ञानदेव म्हणतात, नामा, तुम्ही भगवंताचे भक्त, भगवंताचे उपासक, पांडुरंगाच्या चरणावरती रात्रंदिवस तल्लीन असणार तुमचं मन आणि तुमच्या भेटीची मनामध्ये इच्छा होते, परंतु माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, बोलून दाखवू का? नामदेव महाराज म्हणतात, ठीक आहे, काय तुमच्या मनामध्ये इच्छा आहे सांगा. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, या जीवनामध्ये असताना भगवंताचं ध्यान आणि तीर्थक्षेत्र करीत राहावं आणि माझ्या मनामध्ये इच्छा आहे जे तीर्थक्षेत्र आपल्याला करायचे आहेत, पाहायचे आहेत, त्या तीर्थक्षेत्रामध्ये तुमचा नामदेवा सहवास लाभावा ही माझ्या मनाची इच्छा आहे. तुमच्यासोबत तीर्थाटन करावं म्हणतोय, तुमच्यासोबत सगळी तीर्थभ्रमण करून घ्यावी म्हणतोय. आणि असं म्हणाल्याबरोबर नामदेवराय एक क्षणभर स्तब्ध झाले. स्तब्ध का झाले? भगवंत पांडुरंगाचा विरह विरह सहन करावा लागला.
नामदेवरायांना. आणि मग नामदेवराय ज्ञानेश्वर महाराजांना काय म्हणतात? ग्रंथकर्त्यांनी महिपती महाराजांनी ओवीबद्ध इतकी गोड रचना केलेली आहे. पंढरी ऐसे तीर्थ नाही त्रिभुवनी, पाहिले चराचर शोधुनी, ऐसे तीर्थक्षेत्र नाही पाहिले. ज्ञानदेवा, भगवंत प्रत्यक्षात विटेवरती आपल्या भक्तांसाठी वाट पाहत कटेवर कर ठेवून उभे आहेत. आणि पंढरीसारखं एवढं महान तीर्थक्षेत्र या ठिकाणी असताना दुसऱ्या तीर्थाच्या दर्शनासाठी जावं. आपल्या पदरामध्ये कस्तुरी आहे, कस्तुरी, त्या कस्तुरीला टाकून द्यावं आणि राख पदरी बांधावी. कल्पतरू आपल्या दारामध्ये असताना इतरांकडे भिक्षा मागायला जावी. घरामध्ये राजहंस पाळलेला आहे, त्या राजहंसाला सोडून द्यावं आणि कावळा आणून पाळावा. काय ज्ञानदेवा, पंढरीसारखं तीर्थक्षेत्र सांडावं आणि इतर तीर्थक्षेत्राला जावं. पंढरीसारखं तीर्थक्षेत्र नाही ज्ञानदेवा, नाही. आणि या तीर्थाची उपमा आन तीर्थक्षेत्राला येणार नाही. महिपती महाराजांनी खूप ओव्या वर्णन केलेले आहेत. प्रत्येक ओवी आपल्याला वाचणं शक्य होणार नाही, परंतु भावार्थ नामदेवरायांचा एवढा. ज्ञानदेवा, माझ्या पांडुरंग परमात्म्याला सोडून मला कुठं दुसरीकडं जाण्याची इच्छा नाही. माझं मन पांडुरंगाच्या चरणामध्ये रममाण झालेलं आहे. हे मन दुसरीकडे जाणार नाही ज्ञानदेवा, नाही जाणार. आणि मी माझ्या अधीन नाही आहे, माझ्या अधीन नाही देवा, मी मी पांडुरंगाच्या अधीन आहे. आणि देवानी जे मनामध्ये इच्छा घेतली, देवाच्या मनामध्ये जे इच्छा असेल, मी माझा नाही आता, मी पांडुरंगाच्या अधीन झालेलो आहे.
आणि तुम्हाला जर मला सोबत घेऊन जायचं असेल, पांडुरंगाची परवानगी घ्या. आता हा देह माझा राहिला नाही, मी संपूर्ण देह पांडुरंगाला समर्पित केलेला आहे. जी देवाची इच्छा, जावा तुम्ही भगवंताची आज्ञा घेऊन या, भगवंताला विचारून या, मी येईन तुमच्या सोबत. परंतु पांडुरंगाच्या आज्ञे ज्ञानेश्वर महाराजांनी ठीक आहे म्हणाले. ज्ञानदेव पांडुरंगाकडे गेले. पांडुरंगाला हात जोडून प्रणाम करून म्हणतात, भगवंता माझ्या मनामध्ये इच्छा आहे नाम्याची. भगवंता तुला खूप गोडी आहे, तुझा आवडता भक्त आहे. देवा माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, नामाला मी तीर्थाटनाला घेऊन जावं म्हणतोय, माझ्या मनातली इच्छा पूर्ण कराल का देवा? ज्ञानदेवांनी प्रश्न केला भगवंताला, माझ्या मनात इच्छा आहे नामदेवरायाला तीर्थयात्रेला घेऊन जावं म्हणतोय. आणि देवांचे शब्द ऐका, संताच्या संगतीचं महत्व ग्रंथांनी गायलेलं आहे. संताच्या संगतीचं महत्व शास्त्रांनी पुराणांनी गायलेलं आहे. आता भगवंत ज्ञानदेवांना काय म्हणतात पहा, आणि ज्ञानेश्वर महाराजांचं समर्पक उत्तर सुद्धा ऐका. पांडुरंग ज्ञानेश्वर महाराजांना बोलत आहेत. खूप गोड ओवी आहे, ओवी ऐका. हरी ज्ञानदेवासी म्हणे घननीळ, तू चिद्रूप आहेस केवळ, स्फटिका ऐसा होसे निर्मळ, सर्व संगासी अलिप्त. ज्ञानदेवा तू चिद्रूप आहेस, आत्मशुद्ध आहेस, आणि जो स्वतः शुद्ध आणि ज्ञान स्वरूपाने नटलेला शुद्ध आहे त्या व्यक्तीला तीर्थाटनाची काय गरज? स्फटिकाप्रमाणे आपण निर्मळ आहात, निर्मळ आहात आणि सर्व संगासे आपण अलिप्त आहात. ज्ञानदेवा, तुम्हाला तीर्थाटनाची काय गरज? भगवंत काय म्हणत आहेत पहा. तू आत्मरूप साक्षात जाण, तुझ कासया तीर्थाटन, सूर्याचे अंगासी उटन, कासयासी लावावे. तू आत्मरूप साक्षात जाण. ज्ञानदेवा, आत्म स्वरूपाने जो भरलेला आहे, जो या चराचरापासून जो अलिप्त आहे, जो कशामध्येच लिप्त नाही, आणि सूर्याच्या अंगाला उटणं लावावं, इतका तेजस्वी सूर्य त्याच्या अंगाला उटणं लावावं कशाला? चंद्राशी शीतळ उपचार कासया करावे वारंवार, क्षीरसागरासी पाहुनेर, कवन्यार्थे करावे. चंद्र आहे, चंद्राला शीतळ उपचार, क्षीरसागराचा पाहुणचार करावा. कशासाठी? का हिमकरासी विंझन वारा, कासया पाहिजे सुकुमारा, चंदनासे कोणत्या उपचारा, चर्चुनिया निववावे. हिमकरासी विंझनवारा, हिमालयाला विंझनवारा, ज्या हिमालयाच्या संपूर्ण चहू भागाने थंडगार शीतळ असणारा हिमालय, हिमालयाला विंझनवारा. चंदन, ज्या चंदनाचा गुणच आहे शीतळ असणारा चंदन, त्या चंदनाला शीतळता म्हणजे काय म्हणतात?
कोणत्या उपचारा चर्चनिया निभवावे, शांत करावं चंदनाला. गजवदनासी विद्याभ्यास करणे न लगेची सायास, चौसष्टी कळा सरस्वतीस शिकवणे न लगे सर्वथा. गजवदन ज्या ग्रंथात प्रत्येक ग्रंथ प्रत्येक ग्रंथाची सुरुवात, प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ज्या गणपतीला, ज्या गजाननाला विद्याभ्यास, संपूर्ण विद्येचा अभ्यास असणारा गजवदन, त्याला विद्याभ्यास करणे नलगेची सायास. आणि सरस्वती मातेकडे चौसष्ट कला आहे. चौसष्टी कळा सरस्वती शिकवणे न लगे सर्वथा. आणि मग त्या सरस्वती मातेला काही शिकवण्याची गरज लागत नाही. ज्ञानदेवा, तुम्ही चिद्रूप आहात, आत्मस्वरूपाने परिपूर्ण असणारे तुम्ही, तुम्हाला तीर्थाटनाची काय गरज? भगवंतांनी सांगितलं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भगवंता येरुमणी जी सत्य सत्य तुम्ही सांगत सा यथार्थ, परिणामय ऐसा प्रेमळ भक्त घडावे संगत मजयाचे, याचे संगतीचे घेऊनी सुख देहाचे करावे सार्थक, ऐसे म्हणून चरणी मस्तक ठेविला देख निज प्रीती.